नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एकतीस मार्चला स्वामी प्रकट दिन आहे, तरी सर्व स्वामी भक्त त्या दिवशी खूप स्वामी सेवा करतात. पण त्याआधी एकवीस दिवस आपल्याला स्वामी सेवा सुरू करायची आहे. एकतीस मार्चच्या आधी एकवीस दिवस म्हणजे अकरा मार्च पासून आपल्याला एकवीस दिवसांची स्वामी सेवा सुरू करायची आहे. तर स्वामींची अशी कोणती प्रभावी सेवा, कोणती उच्च कोटीची स्वामी सेवा आहे तर ती आपल्याला करायची आहे. तसं बघितलं तर स्वामींच्या सर्वच सेवा या उच्च कोटीच्या आणि प्रभावी आहेत, पण त्यातील एक प्रभावी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्राची. या तारक मंत्राची सेवा आपल्याला एकवीस दिवस म्हणजे अकरा मार्च ते एकतीस मार्च या एकवीस दिवसात आपल्याला तारक मंत्राची सेवा करायची आहे. आपल्याला रोज तारक मंत्र अकरा वेळा रोज म्हणायचा आहे. तारक मंत्राची सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. तारक मंत्राच्या पठणाने आपल्या आयुष्यात येणारं संकट, दुःख दूर होतात. या मंत्राचं पठण केलं तर तो भक्त स्वामींना खूप प्रिय भक्त असतो. या तारक मंत्राचं पठण तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी आपण एक वेळ ठरवायची आणि तसं आपण स्वामींसमोर संकल्प करताना असं सांगायचं की एक वेळ ठरवून घ्यायची आणि संकल्प करताना आपण या मंत्राचं आपण अकरा मार्च ते एकतीस मार्च या एकवीस दिवसामध्ये आपल्याला रोज अकरा वेळा पठण करायचं आहे असं आपण संकल्प करताना म्हणायचं. या मंत्राचं पठण तुम्ही जितक्या जास्त मनोभावे पूर्ण श्रद्धेने रोज अकरा वेळा पठण केलं तर स्वामींची कृपा होते. तारक मंत्र म्हणायला तसे विशेष कोणतेच काही नियम नाही, मात्र मंत्र जप करताना मन एकाग्र असणे खूप गरजेचं आहे आणि मंत्राचा अर्थ पण समजून घेणे खूप महत्वाचे आहे. तारक मंत्राचं पठण केलं तर स्वामी सदैव त्या भक्ताच्या पाठीशी उभे राहतात. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला अजिबात मृत्यूचे भय वाटत नाही, तसेच अपमृत्यूपासून आपले रक्षण होते. या मंत्रात म्हटले आहे की अशक्यही शक्य करतील स्वामी, त्याप्रमाणेच आपली सर्व कामे या मंत्राच्या पठणाने पूर्णत्वास जातात आणि आपल्या मनोकामना नक्की पूर्ण होतात. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात कशाचीच कमी भासत नाही आणि प्रत्येक बाबतीत आपली प्रगती होते, कारण जिथे स्वामींचे पाय आहेत तिथे कशाचीच कमी राहत नाही. तारक मंत्राची एकवीस दिवसाची आपल्याला ही सेवा करायची आहे.
ही सेवा पुरुष, स्त्रिया, आजी, आजोबा, मुलं अगदी सर्वच जण घरातील प्रत्येक जण ही सेवा करू शकतात. तारक मंत्र हा स्वतः स्वामींनी दिलेला भक्तांसाठी हे एक प्रसाद आहे, भक्तांसाठी ही अनमोल भेट आहे. तर ह्या एकवीस दिवसामध्ये आपल्याला रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. ही तारक मंत्राची सेवा स्वामी समर्थ मंदिरात पण भक्तांसाठी दिली जाते. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. घरातील एक व्यक्ती जरी ही सेवा करेल तरी प्रत्येकाला या सेवेचं फळ मिळेल, आशीर्वाद मिळेल. ह्या एकवीस दिवसात तारक मंत्राची सेवा करेल त्या व्यक्तीच्या घरातलं वातावरण पण प्रसन्न होईल आणि घर पवित्र होईल. घरातील एक जरी व्यक्ती रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणेल तर त्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामधील अडचणी, दुःख दूर होतील. तारक मंत्राच्या पठणाचा आशीर्वाद स्वामी प्रत्येक व्यक्तीला देता राहतात. हा मंत्र जर तुम्हाला म्हणता येत नसेल, तारक मंत्र जर तुमचा पाठ नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या. माझ्या चॅनलवर स्वामी भक्ती या चॅनलवर तारक मंत्राचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ लावून द्या आणि ऐका. आणि नाही नाही तर मग पेपरवर ऐकता ऐकता आपण एका कागदावर तो लिहून घ्या तारक मंत्र, आणि व्हिडिओ लावला तर त्याच्यासोबत तुम्ही म्हणू पण शकतात, म्हणजे तो पाठ होईल. आणि मग रोज तो तारक मंत्राचा आपण अकरा वेळा पठण करायचंय. जी व्यक्ती आयुष्यात खूप दुःखी आहे, ज्या व्यक्तीला खूप संकट येतात जीवनामध्ये, मनामध्ये खूप टेन्शन आहे, वाईट वाईट विचार येतात, वाईट स्वप्न पडतात, कामामध्ये मन लागत नाही, जगावंसंच वाटत नाही, पैशा संबंधित खूप जीवनात अडचणी येत राहतात, घरामध्ये नेहमी वादविवाद होतात, भांडणं होतात, घरातील वातावरण प्रसन्न नसतं, तरी अशा लोकांनी तारक मंत्राची ही एकवीस दिवसाची सेवा न चुकता करावी. ज्या स्त्रिया ही सेवा एकवीस दिवस करतील, पण जर समजा त्यांना ह्या एकवीस दिवसामध्ये सेवा करत आहात आणि स्त्रियांना या एकवीस दिवसामध्ये समजा मासिक धर्म आला तर तेव्हा चार दिवस ही सेवा त्यांनी करू नये. तेव्हा घरातील दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीने ही सेवा करावी, खंड पडू देऊ नये. कारण आपण जर संकल्पयुक्त सेवा करणार आहात तर तुम्ही जेव्हा स्वामींचा जो तारक मंत्र देवापुढे बसून तुम्ही म्हणाल, त्याच्या आधी तुम्ही संकल्प घ्याल, तर तुम्ही संकल्प एकवीस दिवस सेवा करेल असा तुम्ही तारक मंत्राची मी एकवीस दिवस सेवा करेल असं तुम्ही संकल्प घ्याल, पण अखंड सेवा करेल असं तुम्ही संकल्प घेताना म्हणू नका. कारण जर तुम्ही अखंड सेवा करेल असं म्हटलात आणि जर तुम्हाला या एकवीस दिवसात स्त्रियांना जर मासिक धर्म आला तर सेवेमध्ये खंड पडेल. म्हणून फक्त संकल्प घेताना असंच म्हणा की मी तारक मंत्राचा अकरा वेळा रोज पठण करेल.
असं तुम्ही म्हणू शकता. आणि जर समजा मासिक धर्म आला तर घरातील चार दिवस इतर व्यक्ती, मुलं असतील घरातील, इतर कोणी व्यक्ती पण ही तारक मंत्र अकरा वेळा म्हणू शकतं. खंड पडू द्यायचा नाही, म्हणजे घरातील वातावरण प्रसन्न राहतं आणि घरातील दुसरी कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. ही सेवा थांबवायची नाही. आणि नंतर मग चार दिवसानंतर स्त्रियांचा मासिक धर्म झाल्यावर पाचव्या दिवशी पुन्हा सुचिरभूत होऊन पुन्हा स्वच्छ वस्त्र परिधान करावे, देवासमोर बसायचं, देवापुढे दिवा लावायचा, दिवा अगरबत्ती धूप दीप करायचा आणि पुन्हा अकरा वेळा तारक मंत्र म्हणायला बसायचं. असं आपल्याला अकरा मार्च ते एकवीस मार्च अशी एक एकवीस दिवसांची आपल्याला ही संकल्पयुक्त ही सेवा आपल्याला तारक मंत्राची सेवा करायची आहे. आपण जेव्हा स्वामींना स्वामींची सेवा करतो तेव्हा त्या सेवेमध्ये या एकवीस दिवसामध्ये आपला खंड पडू नये किंवा खंड पडता कामा नये याची जरा विशेष काळजी घ्यावी. आणि स्वामींना तुम्ही प्रार्थना करायची आधी की स्वामी महाराज माझी ही सेवा एकवीस दिवस निर्विघ्नपणे पार पडून घ्या, तुम्ही मला सांभाळून घ्या, अशी स्वामींना प्रार्थना करायची. या एकवीस दिवसात तुम्हाला तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. ही खूप अगदी अत्यंत प्रभावी आणि खूप म्हणजे उच्च कोटीची सेवा आहे. तारक मंत्राच्या रोज अकरा वेळा पठणाने जीवनातील समस्या दूर होतील, अडचणी दूर होतील, विघ्न संकट टळतील. स्वामी आपल्यावर कोणतंही विघ्न संकट येऊ देणार नाही आणि आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहील, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कायम राहील आणि घरातील लहान मोठ्यांना सगळ्यांना स्वामींचा आशीर्वाद राहील. ही एकवीस दिवसांची सेवा आपल्याला तारक मंत्राची अवश्य करायची आहे. ही सेवा स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये पण भक्तांसाठी दिली जाते. तर ही सेवा प्रत्येक घरामध्ये तारक मंत्राची ही सेवा प्रत्येकाने केली तर खूपच छान, नाही तर घरातील एक जरी व्यक्ती ही सेवा करेल तरी त्या सेवेचं फळ प्रत्येकाला मिळेल. स्वामी महाराज तुमच्या सदैव पाठीशी राहतील. म्हणून स्वामी महाराज म्हणतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींसाठी या जगामध्ये अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. पण आपण ही सेवा अगदी स्वच्छ मनाने, कोणतीही लालच न ठेवता, कोणतंही मनामध्ये शंका न आणता ही सेवा आपल्याला एकवीस दिवस करायची आहे. तुम्ही पण अकरा मार्च ते एकतीस मार्च पर्यंत एकवीस दिवस ही स्वामी सेवा तुम्ही नक्की करून बघा. त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि तुमच्या प्रत्येक इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील. ही छोटीशी सेवा आहे पण खूप प्रभावी आहे. त्यासाठी स्वामी प्रगट दिनाच्या दिवसापर्यंत एकतीस मार्च पर्यंत आपल्याला ही सेवा खूप अगदी मनाने, श्रद्धेने, विश्वासाने करायची आहे.
माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात ते मला कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतो. तुम्ही तुमच्या शहराचं, गावाचं नाव लिहा कमेंटमध्ये. श्री स्वामी समर्थ.